हाय फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं Monika Creationsमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आपले फ्री aariwork classes चालू आहेत, ठीक आहे. जे कोणी नवीन असेल त्यांच्यासाठी सांगते, जे कोणी जुने आहेत त्यांना माहिती आहेत की Monika Creationवरती फ्री aariwork classes चालू आहेत, ठीक आहे. तर ह्याच्या आधी आपण aariwork basic क्लासेसमध्ये भरपूर असं काही काही शिकलेलो आहे. स्टँड वगैरे कसा लावायचा, कोणत्या निडल वापरायच्या आणि चेन स्टिच कशा घालायच्या, चेन स्टिचची सुरुवातीची गाठ, ending knot, zigzag chain stitch, double chain stitch, मण्यांचं work, धागे कोणते वापरायचं, हे सगळं आपण आधीच्या व्हिडिओजमध्ये, आधीच्या क्लासेसमध्ये आपण शिकलेलो आहे, ठीक आहे. कट पाईपचं, कट बीटचं, भरपूर मण्यांचं डिफरंट डिफरंट वर्क आपण बेसिक क्लासेसमध्ये शिकलेलो आहे, ठीक आहे. तर आजच्या क्लासेसमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की गहू मणी आणि राईस मणीचं वर्क कसं करायचं. ह्याच्या आधी पण मी व्हिडिओ टाकलेला आहे त्याचा, पण हा थोडासा वेगळा आहे. बघू शकताय इथे मी राईस मणी घेतलेले आहेत आणि गहू मणी घेतलेले आहेत, ते सुद्धा व्हाईट कलरमध्ये आहेत. तुम्ही बघू शकताय यांचा कलर पूर्ण व्हाईट आहे. आणि आधीच्या व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं गोल्डन कलरचे गहू मणी आणि गोल्डन कलरचे राईस मण्यांचं वर्क. तर भरपूर जणांना राईस मणी आणि गहू मणीमध्ये व्हाईट कलरच्या मणीमध्ये, ठीक आहे, स्पेशली व्हाईट कलरच्या वर्क कसं करायचं ते पण तंगूससोबत, म्हणजे आपले नायलॉनचा थ्रेड तुम्ही बघू शकताय, सुपर क्वालिटी म्हणजे स्टार हा ब्रँड आहे याचा, तुम्ही बघू शकताय. हा वाला चांगला ब्रँड आहे, ह्याचाच वापरायचा आहे. तुम्हाला मी पूर्ण दाखवते बघा, असा काही दिसतो हा, ठीक आहे. हे बघा इथं वरती दिसत असेल तुम्हाला, नंतर पण मी व्यवस्थित दाखवेल. तर हा जो आहे नायलॉनचा थ्रेड म्हणजेच आपला तंगूस थ्रेड आणि ग्लास मार्किंग पेन्सिल आणि आपली 23 नंबर किंवा 24 नंबरची निडल आपण घेणार आहोत, ठीक आहे. तर नायलॉन थ्रेड वापरून आपण हे वर्क व्हाईट कलरचं, स्पेशली व्हाईट तुम्हाला दिसत असेल, हे पूर्ण व्हाईट आहे, तर त्याच्यामध्ये व्हाईट कलरमध्ये व्हाईट कलरचा तंगूस किंवा व्हाईट कलरचा आपला जो थ्रेड असतो पांढरा पॉलिस्टर थ्रेड, तो सुद्धा तुम्ही वापरू शकता जर तुमच्याकडे तंगूस नसेल तर. तर त्याच्या मदतीने आपण कसं वर्क करायचं ते बघणार आहोत. चला मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता इथं मी ग्लास मार्किंग पेन्सिल घेतलेली आहे आणि आता मी ग्लास मार्किंग पेन्सिलच्या मदतीने आखून घेणार आहे. ग्लास मार्किंगच्या पेन्सिलनेच आखायचं आहे, कारण आपला हात वगैरे लागला की ते पुसलं जात नाही, त्याच्यासाठी. दिसत असेल हा आपला नायलॉन थ्रेड आहे. काही काहींच्या इथे नायलॉन थ्रेड म्हणतात आणि काही काहींच्या इथे तंगूस थ्रेड म्हणतात, ठीक आहे. क्लिअर झाला असेल हे. तर तुम्ही बघू शकता किती पातळ असा आहे हा, हे बघा दिसत असेल तुम्हाला, खूप असा पातळ असतो, हे बघा दिसत असेल तुम्हाला, अगदी ट्रान्सपरंट असतो हा.
ठीक आहे, आता ह्याची गाठ कशी लावायची ते दाखवते. दोन पद्धती तुम्हाला दाखवते, तुम्हाला जी सोयीस्कर पडेल तुम्ही ती वापरा. पहिला आपण अंगठा आणि आपलं मधलं बोट, ह्या दोन बोटामध्ये आपला जो थ्रेड आहे तो पकडणार आहोत असा, आणि आपल्या मधल्या बोटाच्या शेजारचं बोट हे वाला ह्याच्यात गुंडाळणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने दिसत असेल. पुन्हा आपल्या काढणार आहोत आपण आणि ह्याला थोडीशी पेळ मारणार. पेळ मारल्याच्या नंतर हे जे आहेत इथेच आपण एक गाठ लावून घेणार आहे. ह्याची थोडीशी गाठ ना जरी थ्रेडपेक्षा ह्याची तर जास्तच अवघड जाते. इथे आपण अशी गाठ जी आहे ती लावून घेणार आहे. हे बघा अशा पद्धतीने, हे बघा दिसली असेल. ठीक आहे, समजली असेल तुम्हाला. आणि परत आपण इकडे सुद्धा लावून घेणार आहे, म्हणजे ना फिक्स होऊन जाईल. आणि एक्स्ट्राचा पार्ट जो आहे तो कट करायचा आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण एक्स्ट्राचा जो पार्ट आहे तो कट करणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने आपली जी गाठ आहे नायलॉन थ्रेडची ती झालेली आहे. आणि मग आपण वर्क करायला स्टार्ट करणार. अजून एक दुसरी पद्धत तुम्हाला दाखवते, जर ही अवघड वाटत असेल तुम्हाला तर तुम्ही शुगर बीट घ्या किंवा तुम्ही आपला नॉर्मल छोटा मणी घ्या 1 mmचा वगैरे. आता मी इथं 2 mmचा घेतला आहे. तर ज़्यादातर तुम्ही शुगर बीट घ्या किंवा 1 mmचा मणी घ्या आणि तो असा घाला. हे बघा दिसत असेल. आता हा मणी आपण आपल्या नायलॉनमध्ये ओवल्याच्या नंतर ना हा जो आपला लास्टचा भाग आहे हा वाला, हा आपण ह्याच्यातनंच वापस घालून घेणार आहोत. हे बघा, थांबा व्यवस्थित दाखवते. हे बघा असा, आणि मग हा खेचून घेणार, फिक्स बसले. हे बघा पुन्हा एकदा दाखवते. हा जो आपला लास्टवाला भाग आहे हा धाग्याचा, हा आपण असा आपल्या मणीमधनं घालून घेणार आहे आपण उलट साईडने. ठीक आहे, हे बघा असा, आणि मग आपण हा ना खेचून घेणार जेणे की आपली गाठ बसेल. हे बघा आता आपली ही गाठ बसली आहे. तर आता आपण परत इकडे आपली साधी गाठ जी आहे ती देऊन घेणार आहे. हे बघा, आणि एक्स्ट्राचा जो भाग आहे तो आपण कट करणार.
तुम्हाला दिसत असेल आपली जी गाठ आहे ती बसलेली आहे. ही जे आपला मणी आहे हा आपल्या बरोबर कापडाच्या खाली असणार आहे. ठीक आहे, आता मी ते मोठा मणी वापरलेला आहे, तुम्ही ज़्यादातर शुगर बीटसुद्धा वापरू शकता इथे. मी तुम्हाला दाखवण्यासाठी मोठा मणी घेतला म्हणजे तुम्हाला व्यवस्थित दिसेल. ठीक आहे, तर हा नायलॉन थ्रेड आहे, तुम्हाला दिसला असेल गाठ कशी लावायची हे सुद्धा मी तुम्हाला दाखवले. दोन पद्धती तुम्हाला मी दाखवलेल्या आहेत गाठ कशी लावायची याची. आणि हा 30 रुपयाला तुम्हाला बाहेर मिळतो, स्टार ब्रँड आहे हा. नायलॉन थ्रेड किंवा तंगूस थ्रेडसुद्धा म्हणतात. तुमच्या इथं काय म्हणत असतील त्याच्यानुसार तुम्ही दुकानातनं घ्यायचं आहे. माझ्या इथं तर ह्याला नायलॉन थ्रेड आणि तंगूस थ्रेड दोन्हीसुद्धा म्हणतात. ठीक आहे, आपण जसं जरी थ्रेड धरतो दोन बोटामध्ये तसंच पकडायचे आणि ह्या बोटातून गुंडाळून मग पुन्हा असा पकडायचा आहे. ठीक आहे, ह्याला जसं आपण जरी थ्रेड 423 नंबरचा जरी थ्रेड पकडतो तसंच पकडायचा आहे ह्यालासुद्धा. आणि अशा पद्धतीने वरी खेचून मग वर्क करायला सुरुवात करायचे. ठीक आहे, हा लवकर तुटत वगैरे काही नाही. तुम्ही प्रत्येक वर्कला नायलॉन थ्रेड वापरू शकताय, कुठल्याही वर्कला. फक्त ह्याचं कसं असतं ना की तुम्ही जेव्हा आपल्या ब्लाऊजवरती वर्क करून झाल्याच्या नंतर इस्त्री वगैरे जेव्हा तुम्हाला करायची असेल ब्लाऊजला तेव्हा ना हा जो नायलॉन थ्रेड आहे हा जळण्याची शक्यता असते. ठीक आहे, मेल्ट होतो हा लवकर, त्याच्यामुळे तुम्ही त्याच्यावरती आपला कागद वगैरे ठेवायचा आहे
आणि मग इस्त्री करायची आहे.
आपला जो नायलॉन थ्रेड आहे तो निडलमध्ये अडकवणार आहे. आपला जो नायलॉन थ्रेड आहे तो मी असा अडकवून मग वरती काढून घेणार आहे, जसं आपण सेम जरी थ्रेडला करतो अगदी तसंच. ठीक आहे, आणि मागच्या बाजूने आपण एक चेन स्टिच घालणार आहे, जेणे की आपली गाठ जी आहे ती फिक्स बसेल. हे बघा, दिसत असेल, हे बघा चमकतोय चमकतोय, तुम्हाला दिसत असेल. हे बघा, कारण हा ना इतका पातळ असतो, इतका ट्रान्सपरंट असतो की हा दिसत सुद्धा नाही आहे. हे बघा, मी हलवते, तुम्हाला दिसत असेल. हे बघा, व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करत जावा. ज्यांना कुणाला फ्री घर बसल्या aariwork शिकायचं आहे त्यांनासुद्धा तुम्ही माझे व्हिडिओ शेअर करत जावा. ठीक आहे, आता आपण आपल्या राईस मनीचं जे आहे ते वर्क करणार आहोत आपण. ज्यांना कुणाला फील करता येत नाही त्यांच्यासाठी दाखवते. ह्या करंगळीच्या शेजारचं बोट आणि आपल्या अंगठ्यात आपण हा धागा जो आहे तो पकडणार आहे आणि ह्या दोन बोटामध्ये आपले मणी जे आहेत ते आपण पकडणार आहे आणि आपली निडल बरोबर आपल्या मण्यांच्या बिळात घालणार आहे आपण. हे बघा, अशा पद्धतीने तुमच्या निडलमध्ये एक बसतील एक घाला, दोन बसतील दोन घाला. ठीक आहे, हे आहेत आपले राईस मणी, दिसत असेल तुम्हाला. हे बघा, आता आपण मधलं बोट ढिलं करणार आणि खालचा जो आपला नायलॉन थ्रेड आहे तो खेचणार, जेणे की आपला जो राईस मणी आहे तो गाठीला जाऊन बसेल. गाठीच्या इथं बसले जाऊन की आपण लगेच आपल्या जो मणीचा एंड होतोय, आपल्या राईस मणीचा एंड होतोय तिथे आपण गाठ जी आहे ती लावून घेणार आहे. हे बघा, आता आपलं हे दोन जे आहेत राईस मनीचं वर्क झालेलं आहे. आता आपण वापस आपल्या निडलमध्ये आपण राईस मनी जे आहे ते फिल करणार आहोत. ठीक आहे, हे बघा अशा पद्धतीने आपण फिल करणार आहे. तुमच्याकडे आयर्न निडल असेल तर तुम्ही आयर्न निडलनी सुद्धा वर्क जे आहे ते करू शकताय. मी इथं टुलिपची 23 नंबरची निडल घेतलेली आहे, 24 नंबरची असेल तरीसुद्धा चालते. आता मी धागा जो आहे आपला धरलेला आहे. आता आपल्या मधल्या बोट आपला जो आहे तो आपण ढिलं करणार. ढिलं केलं की बरोबर तो आपल्या नायलॉन थ्रेडमध्ये जातो. ठीक आहे, आणि मग आपला हा जो नायलॉन थ्रेड तुम्ही बघू शकता, हे बघा मी डावा हात आपला खेचतीये तो बरोबर मागे चाललाय. ठीक आहे, आपला जो थ्रेड जो आपण धरलेला आहे डाव्या हाताने तोच थ्रेड आपण ओढायचा आहे डाव्या हातातला, म्हणजे आपल्या मण्यामधली गॅप जी आहे ती कमी होते. गॅप कमी झाली की बरोबर आपण तिथे लगेच एक स्टिच जी आहे ती देऊन घेणार आहे. हे बघा परत आपण मणी ढकलणार आणि आपला गॅप जो आहे दोघांमधला तो संपवणार आणि गॅप संपला की लगेच तिथे स्टिच घालून घेणार आहे. ठीक आहे, हे बघा आपण व्हाईट मोतीमध्ये व्हाईट राईस मणी परत गहू मणी ह्यांच्यामध्ये आपण हे जे नायलॉन थ्रेड आहे तो वापरतो किंवा व्हाईट सिक्वेन्समध्ये तुम्ही कुठलाही व्हाईट प्रकार जर असेल तुमच्याकडे मटेरियलचा त्याच्यामध्ये तुम्ही नायलॉन थ्रेड हा वापरू शकता. तुम्हाला कुठेसुद्धा नायलॉन थ्रेड दिसत नाही आहे. तुम्ही जर तिथेच असं गोल्डन कलरचा आपला पॉलिस्टर थ्रेड वापरला किंवा आपला जो जरी थ्रेड आहे तो वापरला तर काय होतं ना की ह्याच्यामध्ये आपलं हा वाला जो जरी थ्रेड आहे 423चा किंवा दुसरा कुठलाही तुमच्याकडे असेल कुठल्याही नंबरचा तर तो ना अशा वर्कमध्ये दिसून येतो. ठीक आहे, आणि फिनिशिंग वर्कसुद्धा चांगलं दिसत नाही. त्याच्यासाठी आपण नायलॉन थ्रेड हा आपल्या व्हाईट मनीमध्ये वगैरे आपण वापरणार आहोत. ठीक आहे, त्यासाठी मी तुम्हाला ह्याचं वर्क जे आहे ते दाखवत आहे तंगूसचं म्हणजे आपल्या नायलॉन थ्रेडचं. ठीक आहे, हे समजलं असेल तुम्हा सर्वांना. तुमचे काही डाऊट जे असतील तर ते कमेंट्स करून सुद्धा विचारू शकता किंवा तुमचे I think तुमचे डाऊट हे क्लिअर झाले असतील. तर आपण आता परत आपला राईस मनी जो आहे तो सोडणार आहोत आणि परत तिथे स्टिच करणार, परत सोडणार, परत गॅप संपली की लगेच तिथे एक स्टिच घालून घेणार आहे. आणि आपले निडलमधले आपले जे मणी आहेत किंवा आपले राईस मणी काही असो ते संपले की परत वापस फिल करायचे. ठीक आहे, ठीक आहे, मी आता निडलमध्ये आपले राईस मणी जे आहेत ते मी फिल केलेले आहेत आणि परत वर्कला आपण स्टार्ट केलं आहे. हा तंगूस थ्रेड म्हणजे आपला नायलॉन थ्रेड जो आहे ना तो ना जरासा महाग असतो. मी तुम्हाला आधी छोटासा एक दाखवलेला तो ना थोडासा स्वस्त असतो, हा वाला जरा महाग असतो कारण हा मोठा आहे. ठीक आहे, आता इथे गाठ कशी लावायची ते दाखवते तुम्हाला. आपले जशी जरी थ्रेडची असते तशीच असते, तरीसुद्धा पुन्हा तुम्हाला मी दाखवते बघा. असा थ्रेड आपण बाहेर काढणार अर्धा किंवा पाऊण इंच आणि परत दुसऱ्या थ्रेडमधनं आपण पहिला जो थ्रेड आहे तो असा बाहेर काढून घेणार. हे बघा, लागली गाठ, दिसत असेल तुम्हाला. हे बघा, आता तुम्हाला कुठे सुद्धा नायलॉन थ्रेड हा दिसत नसेल. ठीक आहे, तर हेच तुम्हाला दाखवायचं होतं की जर तुम्ही इथं जरी थ्रेड वापरला किंवा दुसरा कोणताही थ्रेड वापरला तर तो असा दिसून येतो. आणि नायलॉन थ्रेड हा खूप असा जास्त टिकाऊ असतो. तुम्ही बघू शकता, हे बघा तुटतसुद्धा नाही आहे. हे बघा, हे बघा दिसत असेल, कारण हा नायलॉन आहे. ठीक आहे, हा लवकर तुटत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला हा नायलॉन थ्रेड वापरायचा असेल तुम्ही नायलॉन थ्रेडसुद्धा वापरू शकता. खूप असा चांगला असतो, तुम्ही नक्की हा ट्राय करून बघा. अशा वर्कमध्ये तुम्हाला नायलॉन थ्रेड ज़्यादातर वापरायला हवा आहे. तुम्ही पॉलिस्टर थ्रेड वगैरे वापरता तो सुद्धा चांगलाच आहे, तो काही चांगला नाही असं नाही म्हणते मी, तो सुद्धा चांगलाच आहे, पण हा खूप जास्त टिकाऊ आहे, खूप लॉंग लास्टिंग आहे. थोडासा महाग पडतो. आता ज्याच्या ज्याच्या इथे जसं आरीवर्कचं ब्लाऊजसाठी जसं कस्टमर पैसे द्यायचं असेल आपण त्याच्यानुसार सुद्धा आपले जे धागे आहेत ते सुद्धा आपण चेंज करत असतो. ठीक आहे, आणि हा जरी थ्रेडचा सुद्धा तुम्हाला मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. हे बघा, याच्यामध्ये बघू शकता, हे बघा ह्याच्यामध्ये सुद्धा नायलॉन आहे, पण हा असा गोल्डन कलरमधनं मिळतोय. बघा ह्याच्यावरती अशी कोटिंग असते आणि ह्याच्यामध्ये नायलॉन असतो, मग हा सुद्धा टिकाऊ आहे बघा, तुटत नाहीये. पण ह्याच्यामध्ये जर तुम्हाला असा पांढरा धागा कॉटनचा दिसत असेल ना तर तो घ्यायचा नाही अजिबात, कारण तो कुचका असतो, लॉंग लास्टिंग नसतो तो वाला, त्याच्यासाठी. तर हे दोन्ही थ्रेड जे आहेत ते खूप जास्त चांगले आहेत आणि आपला पॉलिस्टर थ्रेड तो सुद्धा खूप जास्त चांगला आहे. हे तीन थ्रेड आपले जे आहेत ते आपण वर्क करण्यासाठी वापरतो. ठीक आहे, आणि हे वाले पण वापरतो आपण सिल्क थ्रेड वगैरे, पण असं मण्यांचं वर्क करण्यासाठी तर आपण हे 3-4 जे आहेत तेच वापरतो. तर आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं की हे किती रुपयाला वगैरे मिळतात गहू मणी आणि राईस मणी. तर ह्यात तुम्ही पूर्ण अख्खा गुंजा घ्यायचा ना तर तुम्हाला 60-70 रुपयाला असा मिळून जाईल. पण तुम्हाला जर आत्ता फक्त बेसिकसाठी शिकण्यासाठीच हवा आहे, तुम्ही सिंगल सिंगल घेतला तरी तुमचं काम होऊन जाईल. तुम्हाला 10-20 रुपयाला मिळतं, ज्यादा तर 10 रुपयालाच मिळते ही एक माळ, फक्त अशी एक माळ 10-20 रुपयाला मिळते. जर तुम्हाला जास्त घ्यायचं असेल तर तुम्हाला असं 70 रुपयापर्यंत मिळून जाईल. ठीक आहे, तर आता तुम्हाला मी ह्या गहू मणींचं वर्क कसं करायचं, व्हाईटवाल्या गहू मणींचं, तर मी तुम्हाला ते दाखवते. आता आपण मागच्या साईडने एक चेन स्टिच जी आहे ती घालून घेतली आहे. आता आपल्या निडलमध्ये आपण आपले जे गहू मणी आहेत ते फिल करून घेतले आहेत. ठीक आहे, सेम प्रोसेसने आपण तेच वर्क जे आहे ते करणार आहोत, फक्त मणी जे आहेत ते आपले बदललेले आहेत. ठीक आहे, हे बघा, ठीक आहे, समजत असेल सगळ्यांना. हे बघा, मणी ढकलला आपण, गॅप अजिबात गॅप ठेवायचं नाहीये.
ह्या धाग्याचं कसं असतं, आपल्या नजरेत पटकन हा धागा येत नाही, आपल्याला लवकर असा दिसत नाही हा धागा. नाही तर हा धागा जो आहे ना तो टिकायला वगैरे खूप असा चांगला असतो. फक्त याचा एकच प्रॉब्लेम आहे की हा इस्त्री करायच्या वेळेस ना थोडासा मेल्ट होण्याची जास्त शक्यता असते, म्हणून ह्याला आपल्या ब्लाऊजवरती आरीवर्क झाल्याच्या नंतर ना ह्याला ना इस्त्री करताना थोडं काळजीपूर्वक करावं लागतं, बस एवढंच. काहीतरी जाडसर असं वरती ठेवायचं किंवा कुठला तरी कागद वगैरे ठेवायचा, मग इस्त्री करायची, म्हणजे हा आपला जो धागा आहे हा मेल्ट होत नाही. आपलं वर्कसुद्धा कंप्लीट होत आलेलं आहे. तुम्हाला नायलॉन थ्रेडचं वर्क कसं आवडलं मला कमेंट करून नक्की सांगा. आता आपण इथे एंड not जी आहे ना ती देऊन घेणार आहोत. ह्याची एंड not वगैरे बसते लवकर, पण ह्याची जी स्टार्टिंगची नॉट आहे ना ती थोडीशी अवघड जाते, कारण खूप असा पातळ असा धागा असतो त्याच्यासाठी. तर तुम्हाला आता मी व्हाईट मोतींचं पण वर्क दाखवलेलं आहे, ठीक आहे, बघू शकताय तुम्ही, हे बघा किती सुंदर असं दिसतंय. आता जेव्हा काय होतं ना, आपला हा गोल्डन मनी आणि व्हाईट मनी किंवा व्हाईट राईस मनी, गहू मनी म्हणा, तर हे असं दोन्ही मिळून वर्क जेव्हा आपल्याला करायचं असतं तर आपल्याला समजत नाही की आपण नेमका धागा कोणता घ्यायचा. तर आपण इथे तंगूस थ्रेडच घेणार आहोत, ठीक आहे, कारण गोल्डन मनीमध्ये तंगूस थ्रेड पण दिसत नाही आणि व्हाईट मनीमध्ये सुद्धा दिसत नाही. जर इथे तुम्ही जरी थ्रेड घेतला तर व्हाईट मनीमध्ये दिसून येईल जरी थ्रेड किंवा दुसऱ्या कुठल्या रंगाचा धागा, तर तो आपल्याला दिसू द्यायचा नाही आहे. अजून दुसऱ्या कुठल्या रंगाचा मणी असो तर त्याच्या जागी आपण जरी थ्रेडच्या जागी आपण नायलॉनचा थ्रेड घेणार आहोत, ठीक आहे. हे बघा, आता मी गोल्डन मनी जो आहे तो सोडला आणि आपला राईस मनी आहे तो सुद्धा आपण सोडला आहे. आता मी इथे गाठ जी आहे ती लावून घेते. हे बघा, दोन्हीमध्ये सुद्धा नायलॉन थ्रेड जो आहे तो दिसत नाही आहे, ठीक आहे. जर आता तुम्ही इथे आपला गोल्डन मनी आहे म्हणून तुम्ही आपला जरी थ्रेड घेतला तर तो काय होणार आहे, ह्या मनीमध्ये ह्या आपल्या राईस मनीमध्ये आपला जो जरी थ्रेड आहे तो दिसेल आणि इथे दिसणार नाही. मग इथे ना फिनिशिंग आपली सगळीच निघून जाईल आणि इथे दिसेल आणि इथे दिसणार नाही फिनिशिंग. त्यासाठी आपण नायलॉन थ्रेड घेणार आहोत, कारण नायलॉन थ्रेड इथे सुद्धा दिसत नाही आणि इथे सुद्धा दिसत नाही आहे, दोन्ही मण्यांमध्ये दिसत नाही आहे. त्यासाठी आपण नायलॉन थ्रेड जो आहे तो घेणार आहोत. कुठलाही पांढऱ्या मणीसोबत आपला कुठलाही वेगळ्या रंगाचा मणी असेल, काही असेल, कुठलंही मटेरियल असेल पांढऱ्यासोबत अजून दुसऱ्या रंगाचं, तेव्हा आपण नायलॉन थ्रेड यूज करू शकतो, ठीक आहे. किंवा आपण व्हाईट कलरचा धागासुद्धा घेऊ शकतो, पण तोसुद्धा जास्त उठाळून दिसतो. त्याच्या जागी आपण नायलॉन थ्रेडच वापरायचा आहे, म्हणजे कुठलाही वेगळ्या रंगाचा मणी असेल, काही असेल तर त्याच्यामध्ये दिसत नाही. ठीक आहे. आता हे तुम्हाला मी बेसिक नॉलेज जे आहे ते दिलेलं आहे. नायलॉन थ्रेड आपण कुठे कुठं वापरू शकतो हे सुद्धा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. सुरुवातीची गाठ कशी द्यायची हे सुद्धा सांगितलेलं आहे. राईस मनी, गहू मनींचं वर्कसुद्धा मी तुम्हाला आज शिकवलेलं आहे. ठीक आहे. आणि कुठल्या मनीसोबत जर आपला व्हाईट कलरचा सुद्धा मनी आला तर तिथे कुठला धागा वापरायचा हे सुद्धा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. ठीक आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच इतरांनासुद्धा फ्री आरीवर्क क्लासेस शेअर करा माझे, जेणे की त्यांनासुद्धा घर बसल्या फ्रीमध्ये शिकता येईल. तर अशाच नवीन व्हिडिओसाठी पुन्हा भेटूयात.